आरोग्यदीप फाउंडेशन व सेरेनिटी हेल्थ केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झालेल्या आरोग्य शिबिरास अशोकनगर परिसरामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला. असंख्य गरजू रुग्णांना या शिबिराचा फायदा झाला. शिबिराअंतर्गत haemoglobin test, blood sugar, H B one A C, uric acid, thyroid test, E C G इत्यादी रक्त तपासण्या मोफत करण्यात आल्या. शिबिराचे उद्घाटन माजी सभापती तथा मनसेचे नगरसेवक योगेश येवले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी सुप्रसिद्ध मधुमेह आणि हृदयरोग तज्ज्ञ तथा संचालक Serenity health care clinic doctor Rahul Yewale यांचे या शिबिरास आरोग्यविषयक मोलाचे मार्गदर्शन लाभले. आरोग्यदीप फाउंडेशनचे संस्थापक उपाध्यक्ष डॉक्टर महादेव सुरासे यांनी शिबिराचे आयोजन केले होते. डॉक्टर भगतसिंग पाटील व आरोग्यदीप फाउंडेशनचे प्रसिद्धी प्रमुख व सचिव राहुल गायकवाड यांचे या शिबिरास विशेष सहकार्य लाभले. या शिबिरास शीतल दुसाने, शुभम नेरकर, तेजस शिंदे, निलेश भदाने, भूषण पाटील, निलेश सांगळे, महेश पाटकर, आशिष वाडेकर आदी जण उपस्थित होते.
अशोकनगर शेवटचा bus stop, Serenity health care health care clinic यांचे आज आरोग्य तपासणी शिबिर आज सकाळी दहापासून चालू झाले आहे. तरी पण मी सर्व जेही नागरिक आहे त्यांना मी सांगितलं, तरी पण आज त्यांनी जो हा उपक्रम केलेला आहे, खूप चांगला उपक्रम आहे. आणि येथे डायबिटीज पेशंट असो, हिमोग्लोबिन चेक करणे असो, तसेच हाय बी पी चेक करणं, सर्व शिबिर येथे आयोजित केलं. मी सर्वप्रथम मी डॉक्टर येवले सर यांना मी व त्यांच्या सर्व टीमला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
मी doctor Rahul Yewale, consulting physician and diabetologist म्हणून अशोकनगर येथे सेरेनिटी हेल्थकेअर क्लिनिक चालू केलेलं आहे. आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी आज आपण अ, सातपूरकरांच्या आरोग्यासाठी एक शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये आपण haemoglobin, E C G, uric acid, H B one C या सगळ्या तपासण्या मोफत दरात करणार आहोत. तरी ह्या ह्या एरियामधील सगळ्या लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
आरोग्यदीप फाउंडेशन आणि सेरेनिटी हेल्थकेअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित झालेल्या आजच्या शिबिराला अ, चांगला उप- चांगला रिस्पॉन्स मिळाला. भरपूर रुग्णांसाठी आपण बऱ्याचशा सुविधा मोफत दिल्या होत्या. बऱ्याचशा रक्त तपासण्यासुद्धा आपण मोफत केल्या होत्या आणि कन्सल्टिंग चार्जेससुद्धा काही नव्हत्या शिबिरामध्ये. भरपूर लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यासाठी आलेल्या सगळ्या अ, लो सगळ्या स्टाफचं पण या ठिकाणी अभिनंदन आणि सेरेनिटी क्लिनिकच्या तर्फे सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला, याच्याबद्दल सुद्धा सेरेनिटीचे सुद्धा या ठिकाणी अभिनंदन.
आजच्या चार तारखेचं शिबिर जे आहे, शिबिर आहे आणि शेरी सेरेनिटी हेल्थ केअर क्लिनिक या ठिकाणी मोफत शिबिर ठेवलेलं होतं, त्याचा लाभ आम्ही घेतलेला आहे.
नमस्कार, मी सौ सुनीता चव्हाण. आमच्या अशोकनगर अ, येथे आत्ता एक अ, नवीनच अ, दवाखाना सुरू झाला आहे, सेरेनिटी हेल्थकेअर क्लिनिक. तिथे असलेले जे डॉक्टर आहे राहुल येवले म्हणून, ते खूप छान डॉक्टर आहे. ते खूप अ, म्हणजे पेशंटचे खूप छान अतिउत्तम असे काळजी वगैरे घेतात, व्यवस्थित असं सांगतात आपल्या आरोग्याबद्दल. आणि आज इथे जे अ, त्यांनी शिबिर अ, चालू केले आहे मोफत, इथे सर्व काही रक्ताच्या टेस्ट आहे, मधुमेह, बी पी आणि थायरॉईड आणि अजून काय जे एच बी एफ सी ते काय म्हणतात ते, हां, ई सी जी वगैरे जे आहे. तरी आपण सर्व नागरिकांनी याचा लाभ जास्तीत जास्त अ, रुग्णांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.